तर मुख्यमंत्री होण्याची नाही तर मुख्यमंत्री घडवण्याची इच्छा काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी व्यक्त केली आहे. येणाऱ्या काळात विस्कळीत पक्ष संघटन पुन्हा एकदा कसं वाढवणार, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सपकाळ यांना नेमकं काय वाटतंय जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी. पाहूया.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. बुलढाणा इथून प्रदेश काँग्रेसचे नूतन अध्यक्ष श्री Harshvardhan Sapkal साहेब आपल्याशी जोडले गेले. सपकाळ साहेब, तुमचं NDTV मध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you so much. खरं म्हणजे सपकाळ साहेब यांची ओळख अनेक अर्थाने करता येऊ शकते आपल्याला. एक तर ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे सर्वात तरुण अध्यक्ष, त्याबरोबरच ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे 2014 ते 2019 असे आमदार पण राहिलेले, प्रतिनिधी राहिले, तर राष्ट्रीय पातळीवरती बरंचसं त्यांनी काम केलंय. परंतु तुमच्या एका तरुण प्रवक्त्याशी मी जेव्हा बोलत होतो तेव्हा त्यांनी तुमची फार चांगली ओळख करून दिली. ते असं म्हणाले की गांधीजीची अंत्योदय संकल्पना, विनोबाची जय जगत घोषणा, बाबासाहेबांची समता, तुकडोजी महाराजांचा ग्रामगीतेतील संदेश आणि वारकरी संत चोखोबाच्या अभंगातील सौंदर्यशास्त्र, पंडित नेहरूचं संसदीय राजकारणातलं वेगळेपण, अशा वेगवेगळ्या विषयावरती तुमच्याशी अगदी सहजपणे गप्पा करता येऊ शकतात. आणि तुम्ही आता धर्म आणि जात ह्या कल्पनेलाही एका वेगळ्या परिप्रेक्ष्यात मांडलंय की तुमची जात ही अखिल भारतीय मानव जात आहे अशा पद्धतीची मांडणी आहे. अडचण खरं म्हणजे तीच आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. आता बहुसंख्याकाचं राजकारण एस्टॅब्लिश झाल्यानंतर आता अशी युनिक आणि वेगळी भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेली अशी जी भूमिका आहे ती मतदारांना पटेल का? इथून सुरुवात करू.
मतदारांना पटणं हे अपरिहार्य आहे, कारण झुंडशाही ही आपल्याला आपल्या लोकशाहीत निर्माण करायची नाही. जेव्हा आपण जातीवर आधारित, भाषेवर आधारित आणि अन्य गोष्टींवर आधारित जर व्यवस्था करून त्यातून जर निवडणुकींचं राजकारण गणित जमवायला लागलो तर ही झुंडशाही होईल आणि या झुंडशाहीचा परिपाक जो आहे तो हिंसेत परावर्तित होईल. त्यामुळे सर्वांनी तमाम मानव जमातींनी एकत्र येऊन विश्व कल्याणाकरता, विश्वशांतीकरता, समाजाच्या भल्याकरता एकत्र येऊन चालणं यातच शहाणपण आहे आणि हीच आपल्याला थोरा मोठ्यांची सगळ्यांची शिकवण आहे. त्यामुळे त्या झुंडशाहीचा, त्या एका झुंडीचं घटक व्हायचं का की या झुंडशाही विरुद्ध लढायचं, हा निर्णय मी फार पूर्वीच घेतलेला आहे. आणि झुंड काय करते तर आपली शक्ती, आपण झुंडीत जर गेलो तर झुंड आपली शक्ती काढून घेते. त्यामुळे ही झुंडीचा भाग होऊन स्वतःची शक्ती ही सलेंडर करण्यापेक्षा एक लढाऊ वृत्तीने आपल्याला हा जो संतांच्या विचाराचा, संविधानाचा जो विचार आहे त्याला अभिप्रेत भारत निर्माण करण्याकरता पुढे गेलं पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे.
खूपच चांगली गोष्ट आहे. पण वेस्टमिनिस्टरशिप आपण जी व्यवस्था स्वीकारली संसदीय, त्याच्यामध्ये first past the post system फार महत्वाची आहे. आणि अलीकडे गेल्या 10 वर्षामध्ये बहुसंख्याक मेजॉरिटेरियन पॉलिटिक्स एस्टॅब्लिश झालंय एवढं की आता सो कॉल्ड लिबरल पक्षाला, इन्क्लुडिंग काँग्रेस पक्षाला सुद्धा आता बहुसंख्याक वाद मान्य करावा लागतोय. तर ह्याच्याकडे कानाडोळा करून कसं चालेल?
हा एक थोडा मोठ्या पर्यवेक्षणामध्ये याकडे आपल्याला बघावं लागेल. आपण ही पार्लमेंटरी डेमोक्रेसी स्वीकारली जरी असली तरी पूर्ण देशाची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून खासदार पाठवतो आणि अर्थात राज्याची होऊ शकत नाही म्हणून आपण एक आमदार पाठवतो. आणि हे एकीकडे आपल्या एक अपरिहार्यता लोकशाहीची आपण स्वीकारलेली आहे. मात्र दुसरीकडे आपलं संविधानातलं जे मूल्य आहे ते आहे to the people, by the people, for the people. आणि या सूत्राला लागू करण्याकरता 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीमध्ये रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी सोबत पार्टिसिपेटरी डेमोक्रेसीचा देखील एक विकल्प आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे. आता ही जी खरी जी अडचण आहे तर या स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार जे आहेत, कारण संविधानाच्या अनुसूची 11 आणि 12 नुसार कोणचे कोणचे कामं थेट स्थानिक स्वराज्य संस्थेला द्यायचे हे क्लिअर केलेलं आहे. मात्र असं असताना राज्य सरकार काय करतंय की फंड, फंक्शन आणि फंक्शनरी हे 3F जे आहेत हे 3F ते स्वतःकडेच ठेवून घेत आहे. आणि त्यामुळे आपल्याला जो एक विकेंद्रित स्वरूपाचा जो ढाचा आहे, म्हणजे आपण केवळ पार्लमेंटरी डेमोक्रेसी म्हणून आपल्याला थांबता येणार नाही, तर पार्लमेंटरी डेमोक्रेसीच्या सोबतच आपण to the people, by the people, for the people म्हटलेलं आहे. पण होतं काय की to the MLA, by the MLA, for the MLA. काही सरकार तर असे असतात की to the minister, by the minister, for the minister, हे सगळं असं होत आहे. आणि सगळ्या गोष्टींचं मोजमाप फक्त किती कोणाचे किती आमदार निवडून आले आहे आणि कोणाचे किती खासदार निवडून आले याच्यावरच जर होत असेल तर, फक्त म्हणतोय मी, तर तेही काही योग्य होणार नाही. कारण शेवटी ही वैचारिक जी लढाई आहे ही महत्वाची आहे आणि प्रोटेस्ट जो आहे आणि दुसरी जी आपली बाजू धरून ठेवणं आहे त्या बाजूला देखील सन्मान हा नागरिकांमध्ये असला पाहिजे. हा जो डायलॉग आहे हा डायलॉग कुठेतरी कमी पडला आहे. त्यामुळे आपल्याला रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसीच्या सोबतच पार्लमेंटरी डेमोक्रेसीवर देखील कसे लागू करता येईल याचा विचार आपल्याला सर्वांना करावा लागणार आहे.
नाही, मग ही लोकशाही व्यवस्था मच्युअर होण्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक गोष्ट आहे आणि बहुधा आपली तिकडेच वाटचाल सुरू आहे. पण आत्ताचा जो टप्पा आहे तो बहुसंख्याक वादाचा आहे. तसा नसता तर राहुल गांधी हे सुद्धा मंदिरामध्ये जाताना आपल्याला दिसले नसते किंवा मी जन्मेधारी ब्राह्मण आहे असं म्हणताना दिसले नसते ना.
नाही, आता एकंदरीत सर्व हा मोठा आपला जो सगळा आज जे महाराष्ट्रामधली जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हा सद्भावनेचा ऱ्हास कुठेतरी होत चाललाय आणि सद्भावनेचा ऱ्हास होत चालल्यामुळे आणि प्रत्येक माणसाची जी ऍक्शन आहे त्या ऍक्शनचा काय पॉलिटिकल रेलिव्हन्स आहे हे तपासलं जात आहे. आता आपण जे म्हणताय ते चित्र किती विदारक आहे हे सांगायचं झालं म्हटल्यास तर किराणा कोणी कोणत्या दुकानातून घ्यायचा, आपल्याच जातीच्या माणसाकडून किराणा घ्या. कापड खरेदी करायला जायचं असेल तर आपल्याच जातीच्या माणसाकडून घ्या. गावामध्ये जर काही धार्मिक कार्यक्रम असेल किंवा काही दुसरे कार्यक्रम असतील तर आपल्याच जातीच्या प्रवक्त्याला वक्त्याला त्या ठिकाणी बोलवा. हे हे महाराष्ट्राचं जे चित्रण परिस्थिती निर्माण झालेली आहे ही फारच हृदयद्रावक आहे. आणि
नाही, पण मी प्रश्न राहुल गांधीच्या अनुषंगाने विचारला होता की राहुल गांधी सुद्धा कधीतरी चुकलेत असं तुम्हाला नाही वाटत? कारण शेवटी तुम्हाला सॉफ्ट हिंदुत्व घ्यायचं असेल तर समोर हार्डकोर हिंदुत्व असणारा पक्ष आहे, जो सत्ताधारी पक्ष आहे, त्याच्या तुलनेत तुम्ही सॉफ्ट हिंदुत्व घेऊन जात आहात, which is very illogical. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला स्वतःलाही सांगावं लागलं की मी स्वतः जन्मधारी ब्राह्मण आहे म्हणून, म्हणजे वाट चुकली होती मध्ये सुद्धा काँग्रेसची.
वाट चुकायचं काँग्रेसमध्ये सर्व धर्म प्रार्थना हा आशय आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे सोमनाथ मंदिराच्या उद्घाटनाला गेले होते, हेही खरं आहे. ते 54 साली झालेल्या कुंभमेळ्याला स्वतः स्नान करायला गेले होते, हेही खरं आहे. कारण कोणी कोणत्या आस्थेच्या स्वरूपातून एखादं जर करत असेल तर तो मतांच्या राजकारणाकरता केलेला भाग आहे असं म्हणणं उचित ठरणार नाही.
बर.
राहुल गांधी हे विपश्यनेसारख्या आपण प्रॅक्टिसेस जे आहेत त्याही त्या रेग्युलरली ते करत असतात.
ओके.
तो तसा त्यांचा व्यक्तिगत भाग आहे आणि त्यांचा तो साधनेचा भाग आहे. तशा अनुषंगाने त्यांच्या काही प्रेरणेतून त्यांनी हे केलं असेल, नर्मदेची आरती असेल किंवा या गोष्टी असतील, ह्या राहुल गांधींनी केल्या आहेत. आणि हे आपल्या भारतामध्ये ह्या अशा पद्धतीने, कारण काँग्रेस जो आहे हा विचार जो आहे हा विचार काही कोणत्याही धार्मिक आस्था नाकारणारा हा प्रवाह नाही.
मग मध्ये एक चर्चा झाली की ते प्रभू रामचंद्राच्या अयोध्येतल्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला का गेले नाही, सोनिया गांधी पण गेले नाही, त्यावर तुमचं काय मत आहे?
त्यावर CWCच्या अनुषंगाने की ते ज्या पद्धतीने निमंत्रित करायला पाहिजे होतं ते निमंत्रित केलं गेलं नाही.
जी.
आणि त्या एकंदरीत मोदींचा जो अहंकार आहे आणि त्या सर्व ज्या गोष्टी आहेत तो त्या बघता आणि त्या एकंदरीत प्रोटोकॉलही काही विषय असतो, हा सगळा बघता त्या ठिकाणी त्यांनी न जाण्याचा त्यावेळेस पक्षाने त्या निर्णय घेतला.
फाईन. एक चर्चा अशी आहे की तुम्ही श्री राहुल गांधी यांच्या खूप जवळचे आहात, कारण मधल्या काळामध्ये तुम्ही पंजाबचं पक्षाच्या वतीनं पंजाबमध्ये कामही केलंय पक्षाचं, कारण तुम्ही पंजाबचे प्रभारी होतात. राजीव गांधी यांच्या नावानं जी पंचायत राजची एक मुवमेंट चालते त्याचंही तुम्ही काम पाहिलेलं आहे. आता राहुल गांधींनी तुम्हाला महाराष्ट्र संदर्भात काय कानमंत्र दिलाय?
नाही, पक्षश्रेष्ठीच्या संदर्भामध्ये त्यांची अपेक्षा हीच आहे की काँग्रेसला गतवैभव प्राप्त करून द्यायचं आणि तोच मॅन्डेट हा सर्व प्रांताध्यक्षांना हा असतो.
राईट.
जेव्हा सत्ता असते तेव्हा संघटना मजबूत करा ही अपेक्षा असते आणि जेव्हा सत्ता जाते तेव्हा जुनं जे सगळं वैभव असतं ते वापस आलं पाहिजे अशा प्रकारची ही अपेक्षा असते. मी पक्षामध्ये गुजरातचा सचिव म्हणून काम केलं, मध्य प्रदेशमध्ये काम केलं, पंजाबमध्ये केलं आणि आता मणिशंकर अय्यरजी पहिले पंचायत राज संघटन बघत होते, मग मीनाक्षी नटराजन बघत होते आणि मी नंतरच्या काळामध्ये मी बघितलं. तर त्याचं हा विकेंद्रीकरणाची एक लढाई त्या ठिकाणी लढल्या जात असते आणि पूर्ण भारतभरात काम करण्याची संधी मला जी मिळाली आणि त्यातून ग्रासरूट पर्यंत आपल्याला जाणं, त्या लोकांशी संवाद वाढवणं, जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांची लोक हे पक्षामध्ये कसे आणता येतील हा प्रयत्न करणं, हा जो एक आशय आणि गाभा राहिला आहे तोच आता या प्रदेश अध्यक्षाच्या माध्यमातून पुढे घेऊन जायचा आहे.
तुम्हाला स्वतःला आश्चर्याचा धक्का बसला की आपली निवड झाली प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षपदी म्हणून?
नाही नाही नाही, काही धक्का नाही. किंवा प्रदेशाध्यक्ष, मी पण एक प्रदेशाध्यक्ष होऊ शकतो हा आत्मविश्वास माझा होता.
ओके. आणि तुम्हाला याची चाहूल केव्हा लागली होती? महिना दीड महिन्यापूर्वी वगैरे?
नाही, मलाही 5-6 दिवसापूर्वी लागले.
नाही. मी यासाठी विचारलं तुम्हाला की आत्ता काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतर 3-4 लोक इच्छुक होते. आता तुमचं नाम साधर्म्य ज्यांच्याबरोबर आहे ते बंटी पाटील म्हणजे सतेज पाटील हे खूप इच्छुक होते, श्री अमित देशमुख हे इच्छुक होते, विश्वजित कदम इच्छुक होते आणि नाना पटोले यांनी सुद्धा आधी राजीनामा दिला आणि नंतर ते म्हणाले की मला जर फुल मॅन्डेट मिळत असेल तर मी सुद्धा पक्षाचं काम पुन्हा करायला तयार आहे. तर ह्या धुरीणांनी विधानसभेच्या निवडणुकीचा जसा निकाल लागला तेव्हा पक्षासमोरची आव्हानं ओळखून बहुधा स्वतःला ह्या निवडणुकी तुमच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या स्पर्धेतनं मागं घेतलं आणि त्यामुळे तुमची निवड झाली, हे बरोबर आहे का?
नाही, असा कुठलाही याच्यामध्ये भाग नाही. ही सर्व मंडळी काही मागे नाव घेतलं वगैरे असं नाही. आणि हा एक हंगामा केला जात आहे. मतब्बर सर्व मंडळी जी आहेत ही पदं घेण्याकरता किंवा हे जबाबदारी स्वीकारण्याकरता ते तयार होते आणि ही जबाबदारी त्यांनी स्वीकारली असती तरी चांगलंच काम केलं असतं, किंबहुना माझ्यापेक्षाही जास्त चांगलं काम केलं असतं. पण हे आता कोणी घ्यायला तयार नव्हतं वगैरे हे जे आहेत हे आता भाजपचं हे ग्लोबल नीतीचा हा भाग आहे, अशी परिस्थिती नव्हती.
ते भाजपा तर नंतर आली, म्हणजे मला माहिती की चंद्रशेखर बावनकुळेंनी याचं स्टेटमेंट आता केलंय, पण त्याच्या आधी माध्यमांनी जे वार्तांकन केलं त्याप्रमाणे हे सगळे जे लोक ज्यांची मी नावं घेतली त्यातले नाना पटोले वगळता सगळे संस्थानिक आहेत आणि प्रत्येकाच्या काही ना काहीतरी आणि ज्या पद्धतीचं राजकारण विशेषतः केंद्रीय तपास यंत्रणेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी करते असा आरोप आहे, ते पाहता पुढची 5 वर्ष भाजपासारख्या पक्षाबरोबर कशाला लढायचं असा एक भाव ह्या नेत्यांच्या मनामध्ये होता आणि त्या भीतीपोटीच त्यांनी काँग्रेसचं अध्यक्षपद नाकारलं असं म्हणतात. तुमचं उत्तर नाहीये असं मी गृहीत धरतो, तरी सुद्धा तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन जागोजागी करावं लागणार.
एक्सप्लेनेशन जरी द्यावं लागत असेल तरी ही वस्तुस्थिती नाही. आणि ह्या सर्व मंडळींनी दीर्घकाळ पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि त्यांनी ही जबाबदारी त्यांना जर पक्षाने दिली असती तर त्यांनी पण चांगल्या पद्धतीने केली असती.
ते इच्छुक होते की नव्हते?
आता हे इच्छुक होते का नव्हते हा एक गॉसिपचा पार्ट आहे. तिथे मला ही जबाबदारी स्वीकाराल का आणि स्वीकारली पाहिजे जे काही विचारलं त्यावेळेस मी हो म्हणत असताना इतर कोण असताना या सर्व मंडळींचं आदराने नाव घेतलं की ही पण मंडळी चांगली आहे आणि याच्यातल्याही कोणाला पक्ष करत असेल तर ते चांगलंच काम करतील, हे एवढं मी बोललो होतो.
जी.
आणि हे सर्व ही प्रक्रियेचा सुरू असतानाचा ही चर्चा या स्वरूपाची होती.
अच्छा. पण मग तुमची जी निवड झाली त्याच्यामध्ये कास्ट बॅलन्स हा भाग आहे, तुम्ही स्वतः कास्ट मानत नाही, तुम्ही स्पष्टपणे सांगितलंय, पण एक मराठा आणि एक ओबीसी असं ते कॉम्बिनेशन आहे. पण तुमची निवड करण्यामागं पक्षाने काय विचार केलेला असावा असं तुम्हाला वाटतं?
मी एक हार्डकोर एक कार्यकर्ता आहे आणि एक ग्रासरूट पासून वर आलेला एक कार्यकर्ता आहे आणि सर्वांना सोबत घेऊन चालणं, कोणाच्याही संदर्भात गटातटाचं राजकारण न करणं ह्या माझ्या जमेच्या बाजू आहेत असं मला वाटतं.
जी.
राहता राहिला विषय जातीच्या आणि या समीकरणाचा, तर आपण कोणाच्या पोटी जन्माला यावं हे काही आपल्या हातात नसतं. आणि त्या अनुषंगानं मी पण कुणबी, मराठा कुणबी समाजाचा आहे आणि त्या अर्थानं मी पण ओबीसी आहे.
बरोबर.
आता आपण हे सगळं असं सगळं सांगावं लागतं. आता या सगळ्या सांगण्यामध्ये प्रतिनिधित्व जे आहे ते सगळ्यांना मिळालं पाहिजे ही बाब अत्यंत सत्य आहे, खरी आहे. मात्र ह्या कॉम्बिनेशनचा वगैरे जो विचार आपण करून चालतो तर पक्ष संघटनेमध्ये मेरिटवर काम झालं पाहिजे, पक्ष संघटनेमध्ये निष्ठेवर काम झालं पाहिजे, पक्ष संघटनेमध्ये जो कमिटमेंट तुमची पार्टीशी राहते त्यावर काम झालं, त्यावर निर्णय झाले पाहिजे असं मला वाटतं.
नाही, हा आदर्शवाद आहे आणि तो सगळ्या राजकीय पक्षांनी घ्यायला हवा, त्याशिवाय लोकशाही थोडी सुदृढ होणार. पण तुम्ही आता हे प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारल्यानंतर जे मराठा समाजाचे तुमच्यातले मोठे नेते आहेत, कारण आता तुमच्या पक्षामध्ये बघा 2-3 तरी माजी मुख्यमंत्री आहेत, 15 ते 20 माजी कॅबिनेट मंत्री आहेत, 20 ते 25 माजी राज्यमंत्री आहेत. तर एवढी सगळी म्हणजे काँग्रेस पक्षाची ही सगळी आकडेवारी बघताना मलाच आश्चर्य वाटतं की जो पक्ष आता 16ला वगैरे पोहोचलाय तर तो पक्षामध्ये पण एवढी तालेवार मंडळी आहेत. तर ही मंडळी म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली मंडळी, मराठवाड्यातली मंडळी, उत्तर महाराष्ट्रातली मंडळी तुम्हाला स्वीकारतील?
निश्चित स्वीकारतील. मी या सगळ्यांपेक्षा ज्युनियर आहे, या सगळ्यांशी माझे संबंध चांगले आहेत आणि या सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची प्रामाणिक भावना माझ्या मनात आहे.
हो.
आणि मी काही आगामी काळातला मुख्यमंत्री पदाचा वगैरे काही स्पर्धक नाही. मी यातल्याच कोणाला तरी आगामी मी त्यापैकीच कोणाला तरी 5 वर्षानंतर मुख्यमंत्री झाल्याचं बघू इच्छितो.
हे तुम्ही आधी स्पष्ट करून टाका. हा.
आणि हे माझं काही स्टेटमेंट नाही आहे, I mean it. हा माझा संकल्प आहे की यातल्याच कोणाला तरी करायचा आहे.
ओके.
आणि त्यामुळे मला काही MLC, Rajya Sabha या 5 वर्षाच्या दरम्यानच्या काळामध्ये मला नको आहे. माझा इंटरेस्ट जो आहे तो पक्ष संघटना मजबूत करण्यामध्ये आहे.
आणि ही जी वैचारिक लढाई ही लढण्यामध्ये माझा इंटरेस्ट आहे, माझा सगळा फोकस हा त्या ठिकाणी राहील. त्यामुळे ही स्पष्ट माझी भूमिका असल्यामुळे आणि ही सर्वांशी संबंध चांगले असल्यामुळे, मी ज्युनियर असल्यामुळे आणि यांचं मार्गदर्शन मी घेईल आणि एक निकष लावून एक स्ट्रॅटेजिकली आम्ही बिलकुल निश्चित पुढे जाऊ.
तुमचं अभिनंदन कुणी कुणी केलं पक्षातल्या?
सर्वांनीच केलं.
अमित देशमुखांनी केलं,
हो हो
सतेज पाटलांनी केलं, बाकी सगळ्या मंडळींनी केलं?
हो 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 बिलकुल बिलकुल.
मग आता दोन नावं मी घेतो, यशोमती ठाकूर आणि माजी ऊर्जा मंत्री असलेले राऊत, ह्या दोघांनी तुमचं केलं का अभिनंदन?
हो हो.
कारण ते कमालीचे नाराज आहेत असं म्हणतात तुमच्या निवडीमुळे.
नाही नाही, या दोघांशी पण माझं बोलणं झालं, दोघांनी पण अभिनंदन केलं. आम्ही तुमच्या पाठीशी, हो, माझ्यासोबत असल्याचं देखील त्यांनी मला आश्वस्त केलं.
पण मंडळी, काही मंडळी ज्यांची नावं आता मी घेतली ती आणि आणखी काही नावं जी मला माहिती नाहीत, अशी सगळी मंडळी तुमच्या प्रदेशाध्यक्ष होण्यामुळे का नाराज आहेत?
माझं यांच्या सगळ्यांशी बोलणं झालं, त्यांनी माझं अभिनंदन केलं. मी त्यांना सांगितलं की आपण सोबत काम करू. एवढंच नाही तर मला सांभाळून घ्या, मला पक्ष संघटना मजबूत करायची आहे आणि माझा जो एकंदरीत किरदार जो आहे हा कसा कॉन्ट्राव्हर्शियल स्वरूपाचा नाही आणि या सगळ्यांनी त्या अनुषंगाने हमी भरली की बिलकुल आम्ही सोबत आहोत आणि बिलकुल चांगलं काम करा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्यांनी अपेक्षा, शुभेच्छा हे सर्व काही दिलंय. त्यामुळे मला असं वाटत नाही की ते नाराज आहे.
सपकाळ साहेब, आता मी थोडंसं वस्तुस्थिती दर्शक आणि तुमच्याकडनं ही वस्तुस्थिती दर्शकच उत्तराची अपेक्षा करतो. काँग्रेस पक्षासमोरची, महाराष्ट्रासमोरची चॅलेंजेस अशी आहेत की काँग्रेस पक्षामध्ये नेते आहेत, काँग्रेस पक्षाला मानणारा विचार आहे. आजही राष्ट्रीय पातळीवरती आपण बघितलं तर 20% मतं ही 2014 पासून पण काँग्रेस पक्षाला मिळतच आलेली आहेत. काँग्रेस पक्षात काय आहे तर काँग्रेस पक्षामध्ये गटबाजी आहे. काँग्रेस पक्षामध्ये काय असेल तर काँग्रेस पक्षामध्ये जे संस्थानिक नेते आहेत ते आपल्या जिल्ह्याचा बाहेर विचार करायला तयार नाहीत. आणि काँग्रेस पक्षामध्ये काय आहे तर ह्या नेत्यांनी आजपर्यंत ज्या काही सोकॉल्ड भानगडी करून ठेवलेल्या आहेत त्याचा पुरेपूर वापर करून घेणारा भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष तुमच्या समोर उभा आहे. आता मला सांगा, एक तर तुम्ही ज्युनियर आहात हे तुम्ही स्वतःच सांगितलंय. आता ह्या परिस्थितीमध्ये, कारण काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता तुमची ही मुलाखत बघणार आहे, त्यामुळे मी ऑनेस्ट तुमच्याकडनं उत्तर अपेक्षित करतो की पुढच्या 5 वर्षामध्ये असे जे लोक आपल्याला पुढची 5 वर्ष खर्चही करावा लागेल म्हणून काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदापासून दूर गेलेत, तर ही सगळी परिस्थिती असताना तुम्हाला काय वाटतं की ह्या गोष्टी तुमच्या समोरची प्रायोरिटी आहे आणि तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या गोष्टी करणारच आहात आणि त्याची सुरुवात केव्हापासून करता?
जे समोरचे जे आव्हान आहेत ते जरूर आहेत. त्याच्यामध्ये दोन भाग आहे. एक जो वैचारिक आणि एक राजकीय पक्षाचा जो गाभा असतो लढाई, आणि आपला जो मॅन्डेट जो आहे, आपला जो मूलभूत जे फिलॉसॉफिकल वर्क जे आहे ते पुढे घेऊन जाण्याचा, तर त्यामध्ये निवडणुका येतील जातील, जय पराजय सुरू राहतील. मात्र जो संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण ही जी मिशन आहे काँग्रेसची आहे, काँग्रेसचं संविधान आहे, भाजपचं काही संविधान नाही, मात्र काँग्रेसचं स्वतःचं एक त्याची घटना आहे आणि त्या घटनेच्या अनुषंगानं ही वैचारिक लढाई लढणे हे आमचं एक काम आहे. आता ही वैचारिक लढाई ही लढत असताना कुठेतरी निवेदन देऊन थांबणं याच्यावर न चालता ही लढाई आम्हाला ही लढायची आहे, हा एक त्याचा भाग झाला. दुसरीकडे राहिला गटबाजीचा विषय, तर या गटबाजीला आता कुठेही आता अर्थ राहिलेला नाही, कारण आता हे एका अर्थाने आपण जे संख्यात्मक ज्या गोष्टी मांडल्या आहेत आणि त्या खऱ्या पण आहेत, त्या अनुषंगानं ही वस्तुस्थिती पण आहे. आणि ही वस्तुस्थितीमधून आता पुढे जात असताना कॅलेमिटी मेक्स युनिटी नावाचं सूत्र जे आहे ते सगळीदूर लागू होत असतं. त्यामुळे युनिटी जी आहे ती या काळामध्ये आम्ही एक संघ काँग्रेस हे पुढे घेऊन जाऊ. छोट्या मोठ्या गोष्टीवरून कुठे काही वाद होतात आणि मग ते मोठे होतात असं कुठेही न होता, मी पुन्हा सांगतो की तो जो मी दुसऱ्या फळीतला जो कार्यकर्ता म्हणून तो ज्युनियरचा शब्द मी वापरला आणि आपण त्याला एन्डॉर्स केलं, तो असल्यामुळे आणि मी इगोची भावना न ठेवता या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा वाहणार आहे. त्यामुळे तो गटबाजी वगैरे हे विषयाला कुठेही ती आकार न घेऊ देता आम्ही काम करू. आता खाली मतदार आहे आणि वरती नेतृत्व आहे, मध्ये काही नाही, हे जे आपण सांगितलं तर हे आहे, पण हे व्हायब्रंट नाही. आणि का व्हायब्रंट नाही तर ते कुठेतरी त्याला एक मरगळ आल्यासारखं जे आहे, ती मरगळ आली आहे असं बोलल्या जातं. आता ही कशी झटकून टाकल्या जाईल? इथे काही पुनर्नियुक्त्या कराव्या लागतात का, किंवा काही प्रशिक्षणाच्या माध्यमातून काही अजून आंदोलनाची भूमिका देऊन यांना कसं व्हायब्रंट केलं जाईल, हे माझ्या समोरचं चॅलेंज आहे आणि या गोष्टी प्रायोरिटीच्या राहणार आहेत. त्यामुळे आयडिओलॉजिकल बॅटल जी आहे त्या आयडिओलॉजिकल बॅटलसाठी आज महाराष्ट्राला सगळ्यात आवश्यक काय आहे, तर महाराष्ट्राला आज सद्भावनेची आवश्यकता सर्वात जास्त आहे.
ओके.
कारण जातीपातीचं, धर्माचं, द्वेषाचं फार मोठ्या प्रमाणावर राजकारण आज सुरू आहे. आडनावं बघून बघून
सगळे जिल्हाध्यक्ष तुम्ही तातडीनं बदलणार आहात आणि तरुण पक्ष संघटनेतले जे बदल आहेत तेही तुम्हाला अपेक्षित आहेत?
तातडीने जिल्हा जी निवडणूक प्रक्रियेतून काँग्रेस पक्ष चं संघटन उभं राहतं. खरगेजींच्या निवडीच्या वेळी जिल्हाध्यक्ष निवडल्या गेले, निवडणूक प्रक्रियेतून निवडून गेले, त्यामुळे ते बरखास्त करणं किंवा काय करणं या संदर्भामध्ये लगेच तो अधिकार माझा नाही.
हो.
मात्र जिथे काही बदल आणि काही गोष्टी आवश्यक असतील तिथे त्या केल्या जातील.
फाईन. पण आता तुम्ही गटबाजीबद्दल बोललात आणि मला माहिती आहे काँग्रेस पक्षात गटबाजी आहे, तुम्हालाही ते माहिती आहे. तर ज्यांचे ज्यांचे म्हणून गट आहेत अशा काही लोकांना घेऊन बसावं असं काही तुमच्या डोक्यात आहे? आणि पुन्हा तोच मुद्दा असणार आहे की हे सगळे स्टॉलवर्ट जे आहेत ते तुमच्या बरोबर किती एकोप्याने येतील असं वाटतं तुम्हाला?
आज माझा आत्मविश्वास आहे की हे सगळे माझ्यासोबत राहतील आणि काळ त्याचे उत्तर देईल. त्यामुळे थोडा थोडा लगे मला वेळ द्या. काही वेळ मिळाल्यानंतर मी या सगळ्या गोष्टी आपल्याला करून दाखवेल.
फाईन. Harshvardhan Sapkal हे जसे मृदू आहेत आणि बोलताना म्हणजे जो तुमच्यावर बैठक चांगली होऊ शकते मी आधी सुरुवातीला म्हणालो, पण ते प्रसंगी कठोर निर्णय पण घेऊ शकतात हे दिसणार आहे का? खरं तर काँग्रेस पक्षात तशी स्थिती आहे का असंही मला कधी कधी वाटतं.
माझ्या संदर्भामध्ये मी फटकळ आहे, तोंडावरच बोलतो, ही माझी ख्याती जिल्ह्याभरात आहे.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही त्याही मंडळींना भेटा की त्यामुळे स्पष्ट बोलणे हा माझा बाणा राहिलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे मी मृदुभाषी एका बाजूला असेल, मात्र मी होला हो करत नाही.
राईट.
हा माझा गुण म्हणा का सद्गुण म्हणा, जे असेल ते ऑब्जेक्टिव्हली तोंडावर सांगणे, माघारी न बोलणे.
अच्छा. हे सद्गुण आहे, तो फक्त राजकारणात चालत नाही. हा. Sorry, go ahead, go ahead.
म्हणून कदाचित मी म्हणून कदाचित इतर माझा वेग जो आहे तो कमी झालेला असावा, मात्र स्वभावाला औषध नसतं आणि हे काही चुकीचं नाही. स्पष्ट बोलणे, त्याचा भाव जो आहे हा काही चुकीचा नाही नसतो. त्यामुळे परिणाम जे असतात त्यामुळे स्पष्ट बोलावंच लागेल आणि स्पष्ट बोलणं कधी पण चांगलं असतं आणि त्याची आज बोलण्याची आवश्यकताही आहे.
पण तुमच्या ह्या राजकीय कारकिर्दी तुम्ही आता उल्लेख केला की तुमची गाडी सुद्धा थोडीशी अडली, तर ती मला वाटतं की बुलढाणा विधानसभेचं तिकीट तुम्हाला मिळालं नाही आणि लोकसभेसाठी सुद्धा तुम्ही इच्छुक होता, तेही तिकीट मिळालं नाही. खरं तर तिथेच गाडी अडली, ती कोणी अडवली?
नाही, आता मी 4 निवडणुका काँग्रेसवर पंजावर लढलो, 3 जिंकलो, 1 निवडणूक हारलो आणि 6 निवडणुका मी लढू शकलो नाही. तर ते असा <laughs> 6 निवडणुका लढू शकतो.
अच्छा, 6 झाले. बर.
त्यामुळे तो असं आता तो काही काळाचा भाग आहे. मात्र आयडिओलॉजिकल कमिटमेंट ही पक्षासोबत असल्यामुळे ते 4-4 12ही झाल्या तरी हरकत नाही.
हा. फाईन.
आणि आता एक यावेळेस लोकसभा या दोन्ही निवडणुकांच्या अनुषंगाने तसंच झालं. मात्र आघाडी आहे, जाऊ द्या, आता जे झालं ते झालं, पुढचं बघू.
फाईन. अगदी मुलाखतीच्या शेवटच्या भागात आहेत आणि मला माहिती आहे तुमची तब्येत बरी नाहीये, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन बसलात, म्हणून मी शेवटच्या मुलाखतीत 2-3 प्रश्न, टप्प्यातले 2-3 प्रश्न विचारतो. एक, महाविकास आघाडी राहणार आहे का?
आघाडी ही सध्या राजकीय गरज आहे आणि त्या अनुषंगानं महाविकास आघाडी ही राहील आणि याचा जो निर्णय आहे तो निर्णय आता पक्षश्रेष्ठी पातळीवर घेतला जाईल.
पण तुम्हाला नाही असं वाटत की शरद पवार यांच्या एकूण अलीकडच्या राजकीय भूमिकेमध्ये जे उद्धव ठाकरेंना कॉन्ट्राडिक्शन दिसत आहे की जे काही दिल्लीमध्ये घडलं आणि तुम्ही बघत आहात, विशेषतः ईव्हीएम संदर्भातल्या त्यांच्या भूमिका नंतर त्यांनी घेतलेली वेगळी भूमिका, तर हे बघता शरद पवारांच्या भूमिकेमध्ये अलीकडे निवडणुकीनंतर काही बदल झालेत असं वाटतं तुम्हाला? To be honest.
नाही, असं बोलणं थोडं घाईचं होईल. आणि राहता राहिला प्रश्न हा महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांचा, तर या संदर्भामध्ये एक पक्ष श्रेष्ठी पातळीवर आमचा जो काही निर्णय असेल तो त्याची अंमलबजावणी केला जाईल. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी 288 मतदारसंघामध्ये कार्यरत आहे आणि त्या पार्टीचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळालेली आहे.
हो.
महाविकास आघाडी आहे, ती गरज आहे, त्याचा आदर आहे, त्यातला आवश्यक ज्या गोष्टी असतील त्या जरूर केल्या जातील, पण ही माझी वर्किंग स्पेस आहे आणि त्या वर्किंग स्पेसमध्ये मी काम करणार आहे.
पण मग त्याची सुरुवात स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका इथून का करू नये?
आपसूक त्या समोर आलेल्याच आहे आणि त्या बाबत काय करावं यासाठी एकदा सर्व आमचे जे आदरणीय नेते मंडळी जे आहेत त्यांच्याशी, ग्रासरूट वर्कर जे आहेत, जे ब्लॉक अध्यक्ष जे आहेत, या सगळ्यांशी चर्चा करून त्या संदर्भात प्रायोरिटीने भूमिका ठरवल्या जाईल.
फाईन. तुमचं आणि उद्धव ठाकरेंचं बोलणं झालं?
नाही,
बर. पण मग अलीकडे उद्धव ठाकरेंनी जी सॉफ्ट हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे आणि ते एक प्रकारे शरद पवारांपासून फारकत घेताना दिसतात, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
या संदर्भात माझं बोलणं थोडं घाई केल्यासारखं होईल.
राईट. प्रश्न असा आहे की तुमची बुलढाण्याच्या बाहेर केव्हापासून कॅम्पेन सुरू होईल आणि त्याचं स्वरूप काय असणार साधारणपणे?
मी येणाऱ्या 18 तारखेपासून प्रभार स्वीकारत आहे आणि पहिले सर्व समन्वयाचा जो भाग आहे पक्षातील नेते मंडळींचा तो केला जाईल. सगळ्यांची एक कोर कमिटीची बैठक घेऊन या सगळ्यांच्या सूचना ज्या आहेत त्या स्वीकारल्या जातील. त्यामुळे घरात एक मत आणि बाजारात पत ह्या निर्माण करण्याचा माझा पहिला टप्पा राहील.
<laughs> Fine, great. तुमचं आणि राहुल गांधीचं इक्वेशन कसं आहे? पर्सनल लेवलला पण आहे ते?
गेल्या 12 वर्षापासून मी दिल्लीत काम करतो आणि दिल्लीत काम करत असल्यामुळे निमित्ताने त्यांच्याशी चर्चा होते, भेट होते, बोलणं होतं आणि काही प्रश्नही विचारले जातात, त्याचे ते उत्तरही देतात. भारत जोडो यात्रेच्या दरम्यान त्याच्या संयोजनातला, आयोजनातला मी एक घटक राहिलो, त्यामुळे त्यांच्याशी एकंदरीत चांगले संबंध आहेत.
Thank you sir, thank you so much. तुमचा एकूण आत्ताचा संवादाचा भाग बघता तुमच्यासमोर जे चॅलेंजेस फार कठीण आहेत, पक्ष म्हणूनही ते फार कठीण आहेत, परंतु सबळ लोकशाहीसाठी एक चांगला विरोधी पक्ष असायला हवा आणि त्यातल्या त्यात तो वैचारिक पातळीवरती जी काही मांडणी करतो आहे ती मांडणी स्वीकारणारे आजही या देशामध्ये मतदार आहेत आणि पुढे आर्थिक पातळीवरती परदेशी असलेल्या काही गोष्टीमुळं आणि इतर राष्ट्राच्या असलेल्या संबंधामुळं काही चॅलेंजेस देशांतर्गत उभा राहिले तर चांगल्या विरोधी पक्षाची भूमिका काय असते तर ते प्रश्न लोकांसमोर घेऊन जाणं, त्यात तुमची झालेली निवड यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा मनपूर्वक NDTV कडून शुभेच्छा. धन्यवाद. आपण संपर्कात राहू.
Thank you.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.